आसवांच्या सारखी रेंगाळली नाही, आसवांच्या सारखी रेंगाळली नाही, लाट आलेली किनारी थांबली नाही. आसवांच्या सारखी रेंगाळली नाही, लाट आलेली किनारी थांबली नाही.
काल फुल टाईट होता माझा, काल टाईट होता संतोष.
काय होते वारल्यानंतर कसे सांगू,
त्याला आत टाकली आपण तिथे, आपण आत टाकलेली दुकानात
वा वा वा.
काय होते वारल्यानंतर कसे
सोडलीच तरच त्याची आत
सोडली नाही, काल पिलेलं आहे.
सांगू, आजवर इच्छा कधी मी मारली नाही.
त्याला दिला शब्द दिला.
आणि मोगरा केसांमध्ये चुरगाळला गेला, मोगरा केसांमध्ये चुरगाळला गेला, कल्पना कुठलीच मग गंधाळली नाही.
हम्म. वा वा.
त्याला आपण मशीन घेऊन दिलं, पैसे दिले.
मोगरा केसांमध्ये चुरगाळला गेला, मोगरा केसांमध्ये चुरगाळला गेला, कल्पना कुठलीच मग गंधाळली नाही. गझल सादर करतो. उजेडाच्या घरी होतात अंधारातल्या गोष्टी,
हम्म.
उजेडाच्या घरी होतात अंधारातल्या गोष्टी, जगाला माहिती होतात तेव्हा आतल्या गोष्टी.
वा वा.
उजेडाच्या घरी होतात अंधारातल्या गोष्टी, जगाला माहिती होतात तेव्हा आतल्या गोष्टी. तुला मी ऐकण्यासाठी जीवाचा कान करतो अन, तुला मी ऐकण्यासाठी जीवाचा कान करतो अन, पुन्हा मी ऐकतो त्या फक्त ऐकिवातल्या गोष्टी.
वा वा.
अरे वस्तुस्थितीचा फक्त हा बाजार म्हटल्यावर, अरे वस्तुस्थितीचा फक्त हा बाजार म्हटल्यावर, कशा विकल्या तरी जातील मग स्वप्नातल्या गोष्टी.
वा.
अरे वस्तुस्थितीचा फक्त हा बाजार म्हटल्यावर, कशा विकल्या तरी जातील मग स्वप्नातल्या गोष्टी. कधी नाही तसे झाले तुझे डोळे बघितल्यावर,
हा हा
कधी नाही तसे झाले तुझे डोळे बघितल्यावर, मलाही लागल्या समजायला डोहातल्या गोष्टी.
वा वा वा.
मुकरर मुकरर
मुकर्रर मुकर्रर.
धन्यवाद.
मुकरर.
कधी नाही तसे झाले तुझे डोळे बघितल्यावर, कधी नाही तसे झाले तुझे डोळे बघितल्यावर, मलाही लागल्या समजायला डोहातल्या गोष्टी. लगेचच वाटते जाऊ मला गावाकडे माझ्या, लगेचच वाटते जाऊ मला गावाकडे माझ्या, नको सांगत मला जाऊस तू गावातल्या गोष्टी.
हम्म. वा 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 वा.
आणि दिसत असते समुद्राची जगाला भव्यता केवळ, दिसत असते जगाला, दिसत असते समुद्राची जगाला भव्यता केवळ, दिसत नाहीत कोणाला तळागाळातल्या गोष्टी.
क्या बात है, वा.
दिसत असते समुद्राची जगाला भव्यता केवळ, दिसत नाहीत कोणाला तळागाळातल्या गोष्टी. आणि शेवटचा शेर असा आहे, मला धड आठवत नाहीत गोष्टी काल परवाच्या, मला धड आठवत नाहीत गोष्टी काल परवाच्या, कशा सांगू तुला मी मागच्या जन्मातल्या गोष्टी.
हम्म. वा वा. क्या बात है. वा वा वा.
मला धड आठवत नाहीत गोष्टी काल परवाच्या, मला धड आठवत नाहीत गोष्टी काल परवाच्या, कशा सांगू तुला मी मागच्या जन्मातल्या गोष्टी. उजेडाच्या घरी होतात अंधारातल्या गोष्टी, जगाला माहिती होतात तेव्हा आतल्या गोष्टी. धन्यवाद.